SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेवर प्रशासक नेमा. सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कर्मचाऱ्यांनी शासन निधीवर दरोडा टाकला आहे. गेल्या काही वर्षात बँकेतील कर्मचाऱ्यांकडून अपहाराच्या घटना वारंवार घडत आहेत. याची सखोल चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, बँकेचे संचालक मंडळ बरखास्त करावे अशी मागणी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. जिल्हा बँकेतील घोटाळ्याप्रकरणी शेट्टी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, सहकार आयुक्त दीपक तावरे यांना निवेदन दिल्याचे संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी सांगितले. SM Marathi news मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे. इथल्या सगळ्या नेत्यांचा राजकारण सांभाळण्यासाठी बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात, भ्रष्टाचार होतात आणि त्याच्यावर सातत्यानं पांघरून घातलं जातं. या संदर्भामध्ये शासनाकडं अनेक वेळा मी तक्रारी केल्या आहेत, उदाहरणासहित तक्रारी केल्या आहेत. दुर्दैवानं सरकार सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. सध्या बँकेतल्या कर्मचाऱ्यांच्यावर संचालक मंडळाचा अंकुशच राहिलेला नाही आणि त्यामुळं या कर्मचाऱ्यांनी कदाचित त्याच्यामध्ये संचालक मंडळ सुद्धा सामील असू शकतं. 2 कोटी 43 लाख एवढा सर्वसामान्य जनतेच्या पैशावर दरोडा घातलेला आहे. तासगाव, निमणी, सिद्धेवाडी, हातनूर, नेलकरंजी, बसरगी या शाखामध्ये हा घोटाळा झालेला आहे. अजून तपासणी केली तर अजून किती शाखामध्ये अशा प्रकारचा घोटाळा बाहेर येतो हे तपासणी केल्यानंतरच कळेल. शेतकऱ्यांचे दुष्काळाचे भरपाईचे आलेले पैसे, अतिवृष्टीचे पैसे, ठेवीवरचे व्याज आणि डिव्हिडंड या सगळ्या पैशाचे बोगस खाती काढून, बोगस एंट्र्या करून या कर्मचाऱ्यांनी हे पैसे हडप केले. अर्थात याला पाठबळ असणारच.